आज कोपडे जिल्हा परिषद गटातून विद्या रामकृष्ण वेहता या आज अर्ज भरतायत खऱ्या अर्थानं आदरणीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींचे हात बळकट करण्यासाठी आज आम्ही विद्या रामकृष्ण वेताळ या माझ्या मिसेस भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जिल्हा परिषदेसाठी आज अर्ज भरतायत आणि कोपडे जिल्हा परिषद गटातून आज जवळपास हजारोच्या संख्येने ल कार्यकर्ते आज या ठिकाणी जमलेले आहेत आम्ही सगळेजण एकत्रितपणे तुमच्या फॉ फॉर्म जिथं भरला जातो आहे त्या ठिकाणी एकत्रितपणे जाऊन आम्ही आज याचा उमेदवारीचा अर्ज दाखल करतो आहे